फर्ग्युसनला ॲडमिशन मिळाली, तिथं त्या जीवनाला कलेक्टनीच मिळाली. मी म्हणतो ना की सोडून सुटणारे व्यसन नसतं आणि सगळ्यांच्या नशिबात फर्ग्युसन तर काय आम्ही पुण्य केलं होतं काय माहित, त्या महाविद्यालयाचा विद्यार्थी म्हणून ॲडमिशन मिळालं.
फर्ग्युसन नसतं.
आणि त्या काळात तर फर्ग्युसन म्हणजे आज 20 वर्षा 22 वर्षापूर्वीचं फर्ग्युसन, अहो प्रचंड वेढलेल्या वडाच्या झाडातनं माणसांनी मध्ये जावं, लांब लांबून कुठं बिल्डिंग दिसू नये, काही चिटपाखरू कोणी, म्हणजे प्राणी पक्ष्यांचा आवाज आणि शांततेशिवाय आम्ही कधीच काय ऐकलं नाही. अशा वातावरणात आमचं शिक्षण, 3 मजली ॲम्फी थिएटर, सुंदर वातावरण. आणि वाटायचं आपण काय विदेशात विदेशात शिकतोय का? शिक्षकांचा ॲटिट्यूड, बोलणं, रागवणं. त्या काळात फर्ग्युसनच्या वसतिगृहात राहायला मिळालं, ज्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर राहिले अशा ठिकाणी, रामगणेश गडकरी राहिले अशा ठिकाणी. मला प्रत्येक दिवसेंदिवस असं वाटायचं माझ्या जीवनात इतिहास घडतोय. आणि अशा या वातावरणामध्ये शिकत गेलो.